अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्हा सगळ्यांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आता बघा, आमचं कसं आहे, आमच्याबद्दल बोलते हा, तुम्ही तुम्हाला लावून घेऊ नका. एखादी भाजी महाग झाली, मग ते कांदा असू दे, टोमॅटो असू दे, खायचं कमी करतो किंवा कधी कधी खूपच महाग झाली ना तर खायचे बंद करतो. आता टोमॅटो असेल, फरसबी असेल तर बघा महाग होते तेव्हा खायचं बंद करतो. पण नारळाच्या बाबतीत असं आम्ही करत नाही. नारळ कितीही महाग होऊ दे, ह्या वर्षी तर नारळ 50 रुपये 80 रुपयापर्यंत सुद्धा आम्ही विकत आणून खाल्लेत, पण आम्हाला आमच्या जेवणात एक नारळ पाहिजेच पाहिजे. त्याच्याशिवाय आम्हाला जेवण जेवल्यासारखं वाटत नाही किंवा आमटी खाल्ल्यासारखी वाटत नाही. आता मी इथे 2 नारळ फोडून किसून घेतलेत. आता हे 2 नारळ किसायला मला फक्त 5 मिनटं लागलेत, पण आता ते भाजायला मला 15 मिनटं लागणार हे नक्की. आता खोबरं, अर्ध खोबरं मी ठेवले डब्यात, म्हणजे मला भाजीला होईल. आणि आलं, लसूण, कांदा आणि मिरच्या ह्या मी कट करून घेतल्यात. आता याच्यात कोथिंबीर घालायला पाहिजे होती, पण आता कोथिंबीर नाहीत. आता नाही तर म्हटलं असू दे, आहे त्याच्यात आपण करून घ्यायचं, नंतर काय आपण वरून वाटणात कोथिंबीर घालू शकतो. म्हणून मग आता एका साईडला कढई ठेवली, गॅसची फ्लेम ठेवली मीडियम, आणि पहिल्यांदा मिरच्या घालून घेतल्या, म्हणजे त्याच्यातलं पाणी सगळ्यांना निघून जायला पाहिजे आणि असं कोरडे झाल्या पाहिजेत. आणि त्याच्यानंतर घातलं आलं आणि लसूण. जेवढं आलं घेतलं तेवढेच लसूण, म्हणजे समप्रमाणात घेतले दोन्ही. आणि जे खोबरं आहे ना ते 1.5 म्हणजे 1 आणि हाफ असं एवढं नारळाचं ते खोबरं आहे, तर त्याला एवढं घेतले. आणि कांदे मी 3 मीडियम साईज कांदे घेतलेत. एरवी कांदे जास्त वापरते, पण आता कांदे मी 3च घेतलेत. म्हटलं खोबरं जास्तच आहे ना, तर म्हटलं बरं बस होईल एवढं. आणि त्याच्यानंतर आता हे मी कांदे घातलं आहे आणि आता मी याला हलका ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घेणार आहे. आणि आता एक 5 मिनिटात त्याला हलका रंग बदलला कांद्याचा. आणि आता त्याच्यात जे खोबरं ठेवले मी भाजण्यासाठी तर ते घालून घेते. आता खोबरं किसायला कंटाळा नाही हो येत, खोबरं भाजायला थोडासा आळस येतो, म्हणून हे काम मी ना एकदाच करून ठेवते. आता तुम्ही काही म्हणा, किती हिचा हा आळशी म्हणा, काय सगळ्या कामाचा हिला कंटाळा, पण खोबरं मी ना नारळ कितीही किसू शकते, पण मला खोबरं भाजायचा जाम कंटाळा येतो. साधारण 20 मिनटं लागलीत मला हे खोबरं भाजायला आणि असा रंग आलाय बघा भाजलेल्या खोबऱ्याचा. आता गॅसची फ्लेम केली आहे बंद आणि आता हे असंच जरासं ढवळून घेते, म्हणजे कढई गरम असते ना, मग तळाला लागायला नको आणि अजून थोडासा ब्राऊन कलर व्हायला नको. मग ढवळत राहिलं की कसं कलर चेंज होत नाही. आता मोठ्या ताटात काढून घेतले, थंड करून घेणार. आणि हे आता एक प्लास्टिकचा आणि स्टीलचा असे 2 डबे घेतलेत, धुतलेत, कोरडे करून घेतलेत आणि 2 डब्यांनी वेगवेगळं भरून ठेवणार. म्हणजे एक डब्यातलं काढलं ना तर मला 2-3 वेळा होईल. सगळं एकाच डब्यात ठेवल्यानंतर कसं मग परत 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 काढणं होतं. असे 2 सेपरेट डब्यात ठेवल्यानंतर ना मग टेन्शन नाही. आता हे खोबरं मला 8 ते 10 दिवस आरामात पोचेल. जास्त आमटीला लागत नाही हो, कधी कधी उसळी वगैरे केलं ना टिफिनसाठी तर पटकन मग बरं पडतं. मिक्सरमध्ये फिरवलं, गरम पाणी घातलं की वाटण तयार होतं. आता काही काही जण वाटण तयार करून ठेवतात, पण मला वाटतं ते नंतर थोडीशी टेस्ट जाते, म्हणून मग मी असंच खोबरं तयार करून ठेवते. तुम्ही काय करताय मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि चला बघताय काय, पटापट चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.